सीना आणि भीमा नद्यांना आलेल्या पुरामुळे अक्कलकोट तालुक्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. जोरदार पावसामुळे उजनी, सीना कोळेगाव आणि वीर धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं नदीपात्रातील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. यात हिळ्ळी येथील बंधारा पूर्णपणे बुडाल्यामुळे परिसरातील अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. मागील 2 दिवस धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस पडत असल्यानं नद्यांना पूर आला आहे. सीना कोळेगाव धरणातून 52,417 क्युसेक पाणी सोडण्यात आले असून उजनी धरणातून 80,000 आणि वीर धरणातून 20,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे. यामुळे नद्यांची पाणी पातळी वाढली असून हिळ्ळी, खानापूर, आळगे, कल्लकरजाळ आणि कोरसेगाव येथील सर्व बंधारे पाण्याखाली गेले आहेत. पुरामुळे केवळ बंधारेच नाही तर अनेक रस्त्यांवरही पाणी आले आहे. कोरसेगाव, बरूर आणि आंदेवाडी खुर्द, आंदेवाडी बुद्रुक हे रस्ते बंद झाल्यामुळे वाहतूक ठप्प झाली आहे. तसेच हिळ्ळी परिसरातील कर्नाटकातील गुब्याड आणि मणूर गावांसोबतचा संपर्क तुटला आहे. जैनापूर, शिरवळ येथील धुबधुबी तलावातील पाण्याची पातळी वाढत असल्यामुळेही स्थानिक लोकांना अडचणी येत आहेत.